वरकुटे मलवडी गणामध्ये फिरत असताना आपल्याला, आपण सध्या वरकुटे मलवडीच्या आठवडे बाजारात आहे. सगळे शेतकरी आहेत आसपास पंचक्रोशीतले शेतकरी इथं काही जण भाजी विक्री करण्यासाठी, काही बाजार करण्यासाठी आलेत आणि या ठिकाणी आपल्याला भेटलेत सचिन होनमाने सर, जे भारतीय जनता पार्टीमध्ये आहेत सर आणि माण तालुक्याचे मुलूक मैदानी अशी त्यांची ओळख आहे. तर आता कुठलं फिरून आला?
आता आम्ही मान्य नामदार जयकुमारजी गोरेभाव.
नाही, आता आता फिरून कुठून आला?
आता आम्ही बाजारातून फिरून आलो, विठ्ठल रुक्मिणी मंदिरापासून ते खालीपर्यंत. आता पुढच्या चौकामध्ये आम्ही जाणार आहे. आम्ही आमच्या भारतीय जनता पार्टीचे काम जे जयकुमार गोरे भावने केले त्याच्या माध्यमातून आम्ही लोकांना जागृत करतोय की आतापर्यंत भावने 2009 पासून आतापर्यंत काम केले, हेच काम आपणाला पुढे जर अविरतपणे चालू ठेवायचं असेल तर आपणाला भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना विजय करणं गरजेचं आहे. तेच आम्ही लोकांना भेटून सांगतोय.
आता आपण ज्या बाजारात उभं राहिलोय, किती वर्षापासून भरतोय बाजार?
हा बाजारात मला ज्यावेळेस कळत होतं त्याच्या अगोदरपासून होतोय. म्हणजे मी माझ्या वडिलांना विचारलं, माझ्या आजोबांना विचारलं की बाबा की हा बाजार कधी तेव्हापासून भरतोय ते.
हाय असा भरतोय, बदल काय झाला नाही?
काय बदल एवढंच झालं की सुखसोयी निर्माण झाल्यात. या इथं लाईट नसायची पहिले. पहिला बाजार कसा व्हायचा की एक 2-3 तासामध्ये बाजार संपायचा, पण आता बाजार हा लॉंग टाईम होतोय की पहिलं कसं व्हायचं, 5ला चालू व्हायचं, 7ला बंद व्हायचा. कारण या भागात किंवा वरकोडी मलवडी पंचक्रोशीतून येणारे लोक सर्व शेतकरी आहेत, त्यामुळे त्यांचा उदरनिर्वाह या बाजारावरती होतोय.
आता काय अडचण आहे इथल्या शेतकऱ्यांच्या स्थानिक? तुम्ही इथले सगळे प्रश्न, समस्या, अडचणी, मला वाटतं तुम्ही जगलाय सगळ्या अडचणी.
नाही, याच्या अगोदर पाणी हा मोठा प्रश्न होता, त्याचबरोबर रस्त्यांची व्यवस्था नव्हती. परंतु अलीकडच्या काळामध्ये बघितलं गेलं तर 2009ला या असणाऱ्या भागामध्ये jaykumar gore भाव यांच्या माध्यमातून एक उमदा नेतृत्व किंवा नेतृत्व आम्हाला मिळालं, आमदार साहेब मिळालं. आणि आमदार साहेबांनी ज्यावेळेस सांगितलं होतं की एकेकाळी माण तालुका म्हणलं का दुष्काळ म्हणायचा आणि कोण तर सांगायचं की बेहू घाटामध्ये प्रभू रामचंद्राचं भाकड कथा सांगायची की तिथून बाण सोडला आणि बाण सोडल्यामुळे कुठं तर त्या बाणाची टक्कर झाली, हा दुष्काळ पट्टा कधीही उगवणार नाही, या असणाऱ्या माळा रानावरती कुसळं सोडून काही उगवणार नाही असं सांगितलं होतं. परंतु आमदार साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी 2009ला आमदार साहेब आमदार झाले jaykumar gore भाव आणि त्याच्यानंतर त्यांनी काय केलं तर ज्या माळा रानावरती कधीही ऊस पिकवला जाणार नाही असं ज्यांनी ज्यांनी भाकीत केलं की त्यांना आज सत्यामध्ये बघायला मिळतंय की माझ्या घरातलं सुद्धा एक कांड टिपरू सुद्धा जात नव्हतं, परंतु सामान्यातल्या सामान्य शेतकऱ्याला बघितलं गेलं तर प्रत्येकाच्या दारामध्ये आज शेतामध्ये ऊस आहे आणि प्रत्येकाला थोडंफार थोडंफार प्रमाणात ऊसाचे क्षेत्र आम्ही कधी बघितलं नव्हतं, परंतु आज बघायला होतंय. हा पाण्याचा प्रश्न निलंबित काढला, तो पाणी मिळालं, रस्त्याची सुविधा, सुखसोयी सुविधा निर्माण झाल्या आणि त्यामुळे आता दळणवळणाचे साधनं सुद्धा निर्माण झाली. आणि खऱ्या अर्थानं त्यावेळेस म्हणजे आम्ही लहानपणी असताना जो बाजार बघायचो, जी दळणवळणाची पेठ बघायचो, खऱ्या अर्थानं jaykumar gore भावांच्या माध्यमातून आज या भागामध्ये पाणी आलं आणि या भागातील शेतकऱ्यांचं खऱ्या अर्थानं सुजलाम सुफलाम बऱ्यापैकी झाले असं म्हणलं तर काय वावगं ठरणार नाही.
मला वाटतं या भागात पंचक्रोशीतले किती गाव आहेत बाजार करायला?
यामध्ये बनगरवाडी, महाबळेश्वरवाडी, कुरणवाडी, खरातवाडी, शेनवडीचा काही भाग, बनगरवाडी, वरकुट असं साधारणतः 7 गावांचा मिळून एकत्र बाजार भरला जातो प्रत्येक शुक्रवारी.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.